मंडळी, राजकारणातली दुश्मनी कधी संपते? जेव्हा निवडणुकीचा गुलाल उधळतो. एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरायचं, सभा घ्यायच्या, एकमेकांवर आरोप करायचे, मतं मागायची आणि निवडून यायचं. एकटा हारतो, एकटा जिंकतो. आता जो जिंकतो त्याची जबाबदारी ही असते की हारलेल्याचं सांत्वन करायचं, नाहीतर दुश्मनी विसरून त्याची कामं करायचं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं कुठल्या राजकारणात घडतं, तर याचं उत्तर आहे कोल्हापुरात. 2019 मध्ये हातकणंगले लोकसभेची निवडणूक झाली. एका बाजूला स्वाभिमानीचे राजू शेट्टी तर दुसऱ्या बाजूला होते शिवसेनेचे धैर्यशील माने. निवडणूक झाली, निकाल लागला, विजयी झाले धैर्यशील माने. विजयाची रॅली निघाली आणि पोहोचली थेट राजू शेट्टींच्या घरी. ज्याच्या विरोधात विजयी झालो त्याच्या घरी जाऊन आशीर्वाद घेण्याची प्रथा धैर्यशील मानेंनी रुजू केली. धैर्यशील मानेंच्या या कर्तबगारीची चर्चा जितकी झाली तेवढंच त्यांचं कौतुकही झालं. पण आता त्यांची जागा धोक्यात आहे. या धोक्यात असण्याचं कारण काय? हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 2024चं गणित कसं असणार आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीचे उमेदवार कोण असणार आहेत, हेच आपण आजच्या गणित खुर्चीचं मधून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. विषयाची सुरुवात होते बाळासाहेब माने यांच्यापासून. रुकडी गावचे सरपंच ते संसदपटू असा माने यांचा संघर्ष आहे. 5 वेळा इचलकरंजी लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून बाळासाहेबांनी काम केलं. आजोबांचा हा सगळा प्रवास जवळून पाहिला तो धैर्यशील मानेंनी. बाळासाहेब मानेंच्या निधनानंतर त्यांची सून निवेदिता माने यांनी राजकारणात प्रवेश केला. आधी अपक्ष आणि नंतर शिवसेनेच्या तिकिटावर निवडणुका लढवल्या, मात्र यश आलं नाही. अखेर राष्ट्रवादीच्या तिकिटावरून 1999 मध्ये निवेदिता माने खासदार म्हणून लोकसभेवर निवडून आल्या. यावेळी प्रचाराची धुरा होती धैर्यशील मानेंवर. तेव्हापासून आपल्या कार्यकर्त्यांचे जाळे तयार करणं, ग्राउंडवर उतरून लोकांना मदत करणं अशा कामांना सुरुवात केली. आई खासदार असल्यामुळे कुठलंही पद सहज मिळालं असतं, तरीही 2002 साली रुकडी ग्रामपंचायत निवडणुकीतून मानेंनी राजकारणाची सुरुवात केली. 2007 मध्ये जिल्हा परिषदेवर निवडून आले. जिल्हा परिषदेत विरोधी पक्षनेता म्हणून कारभार सांभाळला. प्रवास सुरू असताना धैर्यशील मानेंनी 2018 मध्ये राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत येताच मानेंच्या लोकसभेचं तिकीट कन्फर्म झालं. मैदानात होते धैर्यशील माने विरुद्ध राजू शेट्टी. या निवडणुकीत मानेंना 5,74,077 मते मिळाली, तर राजू शेट्टींना 4,80,292 मते मिळाली. जैन विरुद्ध मराठा असा संघर्ष, देश पातळीवरच्या आंदोलनामुळे मतदारसंघाकडे झालेलं दुर्लक्ष, 10 वर्ष खासदार असल्यानं शेट्टींविरोधात निर्माण झालेली लाट, मतदारसंघातून कमी झालेला जनसंपर्क, ब्राह्मण समाजाबद्दल केलेलं वक्तव्य, मोदी, अमित शाह, चंद्रकांत पाटलांवर केलेल्या टीका हीच कारणं राजू शेट्टींच्या पराभवाची होती. तर मराठा समाजाचा पाठिंबा, तरुण नेतृत्व, नवमतदारांची मतं, इचलकरंजी जयसिंगपूर पट्ट्यातील उद्योजकांचा पाठिंबा, चंद्रकांत पाटलांनी दिलेलं लक्ष विनय कोरे गटाचा अंतर्गत पाठिंबा आणि शेट्टींविरोधात लाटेचा फायदा धैर्यशील मानेंना झाला. या मतदारसंघात मोदी लाटेचा परिणामही दिसून आला होता. मातोश्रीवर सहज कोणाला प्रवेश मिळत नाही, तो धैर्यशील मानेंना मिळायचा. खासदार होताच प्रवक्तेपदी निवड, शिवसैनिक नसतानाही पक्षाकडून सन्मान अशा गोष्टी धैर्यशील मानेंच्या पत्त्याला पडल्या. पण मंडळी, हे सगळं शिवसेनेत फूट पडायच्या आधी होतं. आता चित्र वेगळं आहे. हेच धैर्यशील माने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि हातकणंगलेमध्ये त्यांची अस्तित्वाची लढाई सध्या सुरू आहे. सर्वात आधी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विधानसभेचं गणित कसं आहे ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कोल्हापूर जिल्ह्यातले 4 आणि सांगली जिल्ह्यातले 2 विधानसभा मतदारसंघ मोडतात. कोल्हापुरातील शाहूवाडीचे आमदार आहेत जनसुराज्य पक्षाचे विनय कोरे, हातकणंगलेचे आमदार आहेत काँग्रेसचे राजू आवळे, इचलकरंजीचे अपक्ष आमदार आहेत प्रकाश आवाडे, शिरोळचे अपक्ष आमदार आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर, इस्लामपूरचे आमदार आहेत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातील जयंत पाटील आणि शिराळ्याचे आमदार आहेत राष्ट्रवादीचे मानसिंग नाईक. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा कोण्या एकट्याचा नाहीये हे इथं सिद्ध होते. आता या मतदारसंघावर आतापर्यंत कोणी झेंडा फडकवलाय तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं. गुलाल उधळला नाही तो म्हणजे एकट्या भाजपने. आता त्याच भाजपचा या मतदारसंघावर डोळा आहे. कोल्हापुरात 2 लोकसभा मतदारसंघ येतात, त्यातला एक तरी आपल्याकडे असावा असा भाजपचा प्लॅन आहे. मग भाजपकडून उतरण्यासाठी अनेक नेते ऍक्टिव्ह झाले. इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांचा मुलगा राहुल आवाडेंनी भाजपसोबत बोलणी सुरू केल्याचं कळतंय. मात्र त्यांच्यापेक्षा मातबर नाव येतं ते म्हणजे सदाभाऊ खोत. सदाभाऊ खोत हे 2019 नंतर भाजपच्या जवळचे झाले, त्यामुळे त्यांच्याही या मतदारसंघातून अपेक्षा वाढू लागल्या. 2019 मध्ये सदाभाऊ खोतांनी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली होती. मात्र ऐन वेळेस ही जागा सेनेला गेल्यामुळे सदाभाऊंना माघार घ्यावी लागली. आता ती माघार घेण्यास सदाभाऊ तयार नाहीयेत. सरळ सरळ धैर्यशील मानेंनी आता थांबावं असा मेसेज सदाभाऊंनी द्यायला सुरुवात केली. सदाभाऊ खोतांना ऑफर आली तर ते भाजपच्या तिकिटावरही हातकणंगले मतदारसंघातून उतरू शकतात. पण प्रश्न असा आहे की आपल्या वाट्याला आलेली जागा एकनाथ शिंदे हे सहजासहजी दुसऱ्याच्या वाट्याला जाऊ देतील का? याचं उत्तर जर तुमच्याकडे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आता आपण राजू शेट्टी यांच्याकडे वळू. प्रत्येक वेळी ऊस दरासाठी राजू शेट्टीने उचललेला आवाज हा त्यांच्या पत्त्याला पडू शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातला ऊस वाहतूक संघटना, ऊसतोड संघटना, कारखानदार यांच्यासोबत राजू शेट्टींचा थेट संपर्क आहे. दुसरीकडे एक गोष्ट ठरल्या जमा आहे ती म्हणजे राजू शेट्टी हे या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर लढतील आणि त्यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल. पण खासदारकीची टर्म संपेपर्यंत राजू शेट्टी हे महाविकास आघाडीसोबतच राहतील किंवा महायुतीसोबत जाणार नाहीत. या मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे, मात्र म्हणावा तितक्या ताकदीचा उमेदवार नाही. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा म्हणावा तितका कॅडर नाही. काँग्रेसचा जिंकून येईल असा उमेदवार आणि तितका मतदार देखील काँग्रेसकडे नाहीये. त्यामुळे हा मतदारसंघ एकतर शिवसेना मारू शकते किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी. त्यामुळे जास्त विचार न करता आपल्या वाट्याची जागा राजू शेट्टींना द्यायची आणि त्यांना पाठिंबा द्यायचा हेच प्लॅन ठाकरेंनी ठरवले. आता याचा तोटा ठाकरेंना झालाच, तो म्हणजे शिवसैनिक दुखावल्याचा. राजू शेट्टींना आपल्यासोबत घेऊ नये असं ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधवांसारख्या अनेक शिवसैनिकांना वाटत होतं. मात्र ठाकरेंनी त्याकडे दुर्लक्ष केलं, कारण ठाकरे समोर एकच टार्गेट होतं, ते म्हणजे धैर्यशील मानेंचा पराभव करणं. ठाकरेंना ज्या 20 किंवा 23 जागा मिळाल्याच्या बातम्या तुम्ही वाचला किंवा ऐकला असाल, त्यातली एक जागा राजू शेट्टींसाठी कन्फर्म झाल्यात जमा. ठाकरेंचं लोकसभेचं नेमकं प्लॅनिंग काय आहे त्यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून तुम्ही सगळी माहिती जाणून घेऊ शकता. आता राजू शेट्टींच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवरही धावती नजर टाकूया. 2001 मध्ये राजू शेट्टींनी उदगाव मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक जिंकली. 2004 मध्ये राजू शेट्टी हे शिरोळमधून अपक्ष आमदार झाले. पुढे त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्थापना केली. 2009 मध्ये स्वाभिमानीच्या तिकिटावर राजू शेट्टींनी हातकणंगले मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीच्या निवेदिता माने यांचा पराभव केला. 2014 मध्ये स्वाभिमानीने भाजपसोबत युती केली आणि भाजपच्या पाठिंब्याने राजू शेट्टींनी काँग्रेसच्या कल्लाप्पा आवडेंचा पराभव केला. 2019 मध्ये राजू शेट्टींनी स्वबळावर निवडणूक लढवली. विरोधात होते शिवसेनेचे धैर्यशील माने, त्यांना पाठिंबा होता भाजपचा. युतीमुळे धैर्यशील मानेंनी 2019 मध्ये गुलाल उधळला, राजू शेट्टींचा पराभव झाला. पराभवानंतरही राजू शेट्टींनी 2024 ची तयारी सुरूच ठेवली. आपली आंदोलने, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी, ऊसतोड संघटनासोबत बोलणं चालणं सुरूच ठेवलं. आता काँग्रेसच्या वाटचालीवरही नजर टाकणं खूप गरजेचं आहे, कारण सतेज पाटील यांचं राजकारण या मतदारसंघात दमदार वाढ घेत आहे. माजी आमदार राजीव आवळे, सुजित मिणचेकर, उल्हास पाटील, सत्यजित पाटील, आमदार राजीव आवळे, गणपतराव पाटील यांच्यासारख्या नेत्यांना एकत्र करून सतेज पाटील महायुतीच्या विरोधात रान पेटवत आहेत. धैर्यशील मानेंना जितकं टेन्शन राजू शेट्टी यांचं आहे तितकंच ते सतेज पाटील यांच्याबद्दलही आहे, कारण सतेज पाटलांचं कोल्हापुरातलं वाढतं राजकारण हीच मानेंसाठी डोकेदुखी ठरत आहे. हीच गोष्ट मानेंनी जाहीर सभेमध्येही बोलून दाखवली होती. त्यामुळे धैर्यशील मानेंच्या विरोधात राजू शेट्टी, सतेज पाटील, ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आणि महायुतीसोबत असलेले सदाभाऊ खोत असं चित्र सध्या तरी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आहे. इथे राजू शेट्टींच्या बाजूने वन साइड चित्र आहे. विषय उरतो तो धैर्यशील मानेंचा. जर इथे सदाभाऊ खोतांना महायुतीने पाठिंबा दिला नाही आणि सदाभाऊ खोत अपक्ष म्हणून मैदानात उतरले तर मानेंच्या मतदानाच्या आकडेवारीवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे सदाभाऊ खोतांसह या मतदारसंघात भाजपची भूमिका काय असणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, गुलाल कुणाचा, धैर्यशील मानेंचा की राजू शेट्टींचा, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच लोकसभा मतदारसंघातील गणित साध्या भाषेत समजून घेण्यासाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.